नमस्कार मित्रांनो, Nil Daily आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबतच अजितदादा पवार यांनी नुकतेच महाराष्ट्राच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर केलेली आहे. तर आपण पाहणार आहोत 36 जिल्हे आणि त्यांचे पालकमंत्री. यामध्ये एका रकान्यामध्ये आपल्याला अनुक्रमांक दिसत आहे, दुसऱ्या रकान्यामध्ये जिल्ह्याचं नाव, तर तिसऱ्या रकान्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पालकमंत्र्याचं नाव दिसत आहे. गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांच्यासोबतच आशिष जयस्वाल हे सुद्धा सहपालकमंत्री गडचिरोलीला असणार आहेत. त्यासोबतच ठाणे एकनाथ शिंदे, मुंबई शहर एकनाथ शिंदे, पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार असणार आहेत. बहुचर्चित बीड अशा जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा अजितदादा पवार हे असणार आहेत. नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे असणार आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांना आणखीन एका जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. अमरावतीचे सुद्धा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे असणार आहेत. सोबतच अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, वाशिमचे पालकमंत्री हसीन मुश्रीफ असतील, सांगलीचे पालकमंत्री हे चंद्रकांत दादा पाटील असतील, सोबत नाशिकचे पालकमंत्री हे गिरीश महाजन असतील, तसेच पालघरचे पालकमंत्री हे गणेश नाईक असतील, जळगावचे पालकमंत्री हे गुलाबराव पाटील असतील, यवतमाळचे पालकमंत्री हे संजय राठोड असतील. मुंबई उपनगरला 2 पालकमंत्री देण्यात आलेले आहेत. आशिष शेलार त्यांना सहपालकमंत्री असतील मंगलप्रभात लोढा, रत्नागिरीचे पालकमंत्री असतील उदय सामंत, धुळ्याचे पालकमंत्री असतील जयकुमार रावल, जालन्याचे पालकमंत्री असतील पंकजा मुंडे, नांदेडचे पालकमंत्री असतील अतुल सावे, चंद्रपूरचे पालकमंत्री असतील अशोक उईके, साताराचे पालकमंत्री असतील शंभूराज देसाई, रायगडच्या पालकमंत्री असतील अदिती तटकरे, लातूरचे पालकमंत्री असतील शिवेंद्रराजे भोसले, नंदुरबारचे पालकमंत्री असतील माणिकराव कोकाटे, तसेच सोलापूरचे पालकमंत्री असतील जयकुमार गोरे, हिंगोलीचे पालकमंत्री असतील नरहरी झिरवाळ, भंडाराचे पालकमंत्री असतील संजयजी सावकारे, छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री असतील संजय सिरसाट, धाराशिवचे पालकमंत्री असतील प्रताप सरनाईक, बुलढाण्याचे पालकमंत्री असतील मकरंद जाधव पाटील, सिंधुदुर्गचे पालकमंत्री असतील नितेश राणे, अकोल्याचे पालकमंत्री असतील आकाश फुंडकर, गोंदियाचे पालकमंत्री असतील बाबासाहेब पाटील, कोल्हापूरचे पालकमंत्री असतील प्रकाश आबिटकर, सोबतच सहपालकमंत्री असतील माधुरी मिसाळ, वर्ध्याचे पालकमंत्री असतील डॉक्टर पंकज भोयर आणि परभणीचे पालकमंत्री असतील मेघना बोर्डीकर. तर असं एकूण महाराष्ट्र राज्याचं हे पालकमंत्री असणार आहेत. 36 जिल्ह्यांचे 36 पालकमंत्री या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळाच्या वतीनं त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आवडली असल्यास मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.